नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण श्रावण स्पेशल नागपंचमीसाठी लागणाऱ्या ज्वारीच्या लाह्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, एक वाटी मी ज्वारी घेतलेली आहे. तुम्ही कोणतीही ज्वारी घेऊ शकता, लहान मोठी जी दुकानात तुम्हाला मिळेल ती घेऊ शकता आणि एरवी घरात जरी ज्वारी असली तरी ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता एक वाटी ज्वारी आणि त्यासाठी आपण अगदी थोडंसं चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. तर इथे मी गॅसवर मोठ्या पातेल्यामध्ये भरपूर असं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि पाणी छान असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला ही ज्वारी घालून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे चवीपुरतं मीठ घालायचं आहे. ज्यावेळेस आपण लाह्या बनवतो त्यावेळेस चव छान येते आणि खमंगपणा येतो. तर बघा, अशा पद्धतीने आपण हलवून घेऊ आणि ह्या उकळीमध्ये आपल्याला दोन ते तीन मिनिटे आपल्याला असंच राहू द्यायचं आहे. यामुळे काय होतं, ज्यावरची साल आहे ती अतिशय मऊ होते आणि त्यामुळे आपल्या लाह्या छान अशा फुलल्या जातात आणि फुटल्या जातात. तर इथे आपण ज्वारी घातल्यानंतर पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपल्याला ह्या उकळीमध्ये दोन मिनिटासाठी हे उकळूनच घ्यायचं आहे. दोन मिनिटानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर बघा, दोन मिनिटं झालेली आहे आणि आपल्याला गॅस बंद करायचा आणि यावरती आपल्याला पाच मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. तर इथे पाच मिनिटे झालेली आहे आणि झाकण काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला जी वरती कोवळी कोवळी जी ज्वारी राहिलेली आहे ती आपल्याला सगळी काढून घ्यायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने ही ज्वारी आपल्याला काढून घ्यायची आहे. ती कोवळी असते, ती फुलत नाही किंवा फुटत नाही, त्यासाठी आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला यातलं सगळं पाणी हे काढून टाकायचं आहे. तर ह्या ज्वारीमधलं सगळं पाणी आपण काढून टाकलेलं आहे. तर इथे मी टॉवेल अंथरून घेतलेला आहे आणि त्यावरती आपल्याला ही ज्वारी पसरून घ्यायची आहे. आता तुम्ही कोणताही कॉटनचा कपडा घेऊ शकता आणि ही ज्वारी त्यावर पसरून घेऊ शकता. आता ही आपल्याला पसरून घ्यायची आणि पूर्णपणे आपल्याला कोरडी करून घ्यायची आहे. तुम्ही अशा पद्धतीने केली तरीही चालेल, पटकन अशी ही कोरडी होते. तर बघा, इथे मी ही ज्वारी कोरडी करून घेतलेली आहे. आता तुम्ही रात्रभरसुद्धा ही सुकवून घेऊ शकता किंवा दिवसभरामध्ये जर तुम्ही कधी केली तर सात ते आठ तास तरी आपल्याला ही फॅनखाली सुकवून घ्यायची आहे. म्हणजे छान अशी आपली ही ज्वारी ज्यावेळेस आपण लाह्या बनवतो त्यावेळेस फुटते आणि एकदम छान अशी फुलून लाह्या तयार होतात.
तर इथे ज्वारी एकदम कोरडी फडफडीत झालेली आहे, कुठेही पाणी राहिलेलं नाही. आता मी तुम्हाला वेगळी पद्धत दाखवणार आहे, ती माझ्या आईची आहे. ज्यावेळेस माझी आई लाह्या बनवायची त्यावेळेस वेगळ्या पद्धतीने बनवायची आणि ती पद्धत तुम्हाला खूपच आवडेल आणि खूप सोपी आहे. आता ही सुकवून घेतलेली ज्वारी आपण मी मोठा कॉटनचा रुमाल घेतलेला आहे आणि त्यावरती घालून घेतलेली आहे. आता चारही कोपरे हे जवळ करून घ्यायचे आणि त्यानंतर आपण जशी मटकी बांधतो अगदी त्या पद्धतीने आपल्याला ही बांधून घ्यायची आहे. बघा अशी एकदम पॅक अशी गाठ मारून घ्यायची आहे. आणि त्यानंतर इथे मी हा जो टॉवेल घेतलेला त्या टॉवेलमध्ये आपल्याला पूर्णपणे ही दडपून ठेवायची आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला एकदम पूर्ण पॅक करून ठेवायचे आहे. म्हणजे काय होईल, याचे जे साल असतात ते मऊ होतात. आता आठ तासांसाठी आपण हे पूर्ण झाकून ठेवणार आहे. बघा अशा पद्धतीने झाकून ठेवायचं आहे. तर इथे आठ तास झालेले आहे आणि आपण ही ज्वारी आता काढून घेणार आहे. पूर्ण आपण कपड्यामध्ये दडपून ठेवलेली, यामुळे काय होतं, साल छान अशी ही मुरल्या जाते आणि हलकी होते. तर बघा छान अशी दमट झालेली आहे, चिंबट झालेली आहे. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. आता ज्वारी आपण डिशमधून काढून घेतल्यानंतर लगेच आपल्याला लाह्या बनवायला सुरुवात करायची आहे. आता आपल्याला लाही बनवायची, त्यासाठी आपल्याला लोखंडी कढई किंवा लोखंडी तुमच्याकडे पॅन असेल तो घ्यायचा आहे. इथे मी हे हँडलवाला पॅन घेतलेला आहे. आता पॅन आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. आता पॅन इथे गरम झालेला आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मोठी ठेवायची आणि यामध्ये आपल्याला ओंजळभर ज्वारी घालायची आहे. आणि त्यानंतर एक सुती कपडा घ्यायचा आणि त्याने सतत हलवत राहायचं आहे. जोपर्यंत लाई फुटत नाही तोपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे. तर सतत आपल्याला हलवत राहायचं आहे. पूर्वी काय व्हायचं, जे भुजारी लोक असायचे ते श्रावण महिन्यामध्ये गावोगाव फिरायचे आणि चावडीच्या ठिकाणी एखादी जागा चांगली बघून तिथे आपले चुलांगण मांडून तिथे असे भुजारी लोक ज्वारीच्या लाह्या आणि फुटाणे बनवायचे. आणि घरगुती म्हटलं की लाह्या खूप छान लागायच्या, फुटाणे छान लागायचे.
आणि नागपंचमीसाठी तर हा प्रसादासाठी तर ज्वारीच्या लाह्या लागतातच. तर बघा लाह्या फुटायला लागलेल्या आहे आणि लगेचच यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. बघा अतिशय छान अशा लाह्या फुटायला सुरुवात झालेली आहे. तर इथे लाह्या छान अशा फुटतात आणि आपल्याला दोन दोन मिनिटांनी फक्त पॅन असा हलवून घ्यायचा आहे, म्हणजे खाली ज्या लाह्या आहे त्या जळणार नाही. छान अशा फुलतात ते फुटतात ते. तर सगळ्या लाह्या फुटून झालेल्या आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि ज्यावेळेस लाह्या फुटून तयार होतात त्यावेळेस एकदम फुटण्याचं शांत होतं आणि सगळ्या लाह्या इथे छान अशा फुटलेल्या आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता ह्या आपण काढून घेऊ आणि बाकीच्या राहिलेल्या सुद्धा अशाच पद्धतीने बनवून घेऊ. हे आपल्या सगळ्या लाह्या बनवून तयार झालेल्या आहे. खूप छान अशा फुललेल्या आहे, उमललेल्या आहे आणि कमी साहित्यामध्ये, काही साहित्य लागत नाही, फक्त ज्वारीच लागते. करायला खूप सोपे आहे आणि विकतच भेटतात, पण घरी करण्याचा आनंद हा खूप वेगळा असतो. तर माझ्या आईच्या पद्धतीने मी ह्या लाह्या बनवलेल्या आहे. तर ह्या लाह्या तुम्ही नागपंचमीला नैवेद्यासाठी जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.